कुंदा घाडगे यांनी शिवरायांच्या पाळण्याचं केले गायन. अखिल भारतीय मराठा महासंघाकडून शासकीय बाल निरीक्षण गृहात शिवजन्मोत्सव साजरा. शिवजयंती दिनी शिवरायांच्या विचारांचं रोपण ज्या सर्वांगानं या विचाराची गरज: रोहिणी बाबर. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं शासकीय बाल निरीक्षण गृह गोपुरी इथं शिवजन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून माल्यार्पण केले गेले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून जिल्हा उपाध्यक्ष कुंदा घाडगे यांनी शिवरायांच्या पाळण्याचं गायन केले. विभागीय उपाध्यक्षा रोहिणी बाबर यांनी प्रास्ताविक करताना उपक्रम संयोजिका म्हणून आपली भूमिका विशद केली. शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला उजाळा मिळावा या उद्देशानं बालगृहात चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. बालगृहात समाजातील वंचित, दुर्लक्षित, उपेक्षित म्हणजेच सर्व सोयी सुविधांपासून दूर असलेल्या बालकांच्या अंगभूत कलागुणांना वाव मिळण्याच्या दृष्टीनं आयोजित केलेल्या या स्पर्धेत बालगृहातील सर्वच बालकांनी सहभाग नोंदवून अतिशय तत्परतेनं, तन्मयतेनं छत्रपती शिवरायांच्या सुंदर प्रतिमांचं रेखाटन करून बालकांनी आपल्या मनातील शिवरायांबद्दलचे भाव चित्रात सजीव केल्याचं आढळून येत होते. बालकांच्या कलागुणांचे कौतुक आणि अभिनंदन करत कार्यक्रमाचे अतिथी विदर्भ सचिव दीपक कदम यांनी बालकांना त्यांच्यासमोर असलेल्या भविष्यातील आव्हानांना सामोरे जाताना शिवरायांचे विचार आत्मसात करणं कसं गरजेचं आहे याचं प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा बाल न्याय मंडळ सदस्या अलका भुगुल यांनी मराठा महासंघ शिवजयंती दिनी शिवरायांच्या विचारांचं रोपण ज्यांना सर्वांगीण या विचाराची गरज आहे अशा ठिकाणी पेरतो याबद्दल समाधान व्यक्त केले. शहर अध्यक्षा साधना पवार आणि जिल्हा युवती अध्यक्षा मोनाली मोहिते यांनी स्पर्धेचं परीक्षण करून बालकांना भेटवस्तू आणि प्रमाणपत्राचे वाटप केले. तसेच अगदी सहजपणे अवघ्या 10 मिनिटात शिवरायांची मूर्तिमंत प्रतिमा श्रीमती बाबर हिनं रेखाटल्याबद्दल तिचे सुद्धा जिल्हा सरचिटणीस माधुरी मोहिते यांच्याद्वारे प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन कौतुक केलं गेले. याप्रसंगी मराठा महासंघ जिल्हा सरचिटणीस अभिजित जांभूळकर, सदस्य शुभांगी घाडगे आणि नलिनी धानोरकर यांनी सुद्धा मार्गदर्शनपर विचार व्यक्त केले. कार्यक्रमाला बालगृहाचे कर्मचारी शर्मिला बावनगडे, हरीश मंडलकर, दीपक रेवतकर, गौरी बोकडे यांची सुद्धा उपस्थिती होती. शिवजन्मोत्सव निमित्तानं मराठा महासंघाकडून बालनिरीक्षण गृहाला स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली.
तसेच बालकांना मैदानी खेळाचे साहित्य भेट स्वरूपात देऊन नाश्त्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या सचिव धनश्री भांडेकर तर आभार प्रदर्शन रुपेश कडू यांनी केले. Bureau report Tushar Reddewar, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.